गुड इव्हनिंग सर्व विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र वाहली तालुका पाटोदा जिल्हा बीड या शाळेमार्फत आयोजित केलेले जवाहर सैनिक स्कूल या स्वागत आहे प्लस बॅच बघा आमच्या क्लास वैशिष्ट्य अशा आहेत की विद्यार्थ्यांचा सर्व टेस्टचा निकाल पाण्याची सुविधा उपलब्ध आहे सर्व प्रशासन सुद्धा उपलब्ध आहे प्रत्येक घटकावर सर्व टेस्ट उपलब्ध आहेत पीडीएफ स्वरूपात नोट्स उपलब्ध आहेत

जवान उतरे एकूण पन्नास ऑनलाईन प्लस लाईव्ह रेकॉर्डे आहे बघा आमच्या व्हॉट्सअप व्हा म्हणजे आम्ही टाकलेले लिंक म्हणजे आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा तुमच्या नातेवाईकांना मित्रपरिवारांना शेअर करा म्हणजे त्यांना सुद्धा या संधीचा फायदा घेता येईल टेलिग्राम ग्रुपला ला जो ना म्हणजे व्हॉट्सअपला डिलीट झाले मेसेज सुद्धा तुम्हाला टेलिग्रामला बघता येतील चला गुड इव्हनिंग मी आपल्या आजच्या उतारा क्रमांक आहे मी वैष्णवी सोनवणे उतारेल उत्तर क्रमांक विद्यार्थी मित्रांनो आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा भाषाविषयीचा उतारावर आधारित सराव चाचणी क्रमांक चाळीस मध्ये प्रश्नाचे आयोजन केले आहे आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे अधिक उत्तरांचा अभ्यास करून व दोनशून अधिक ऑनलाईन सरवठे सोडून भाषा विषयात वीस प्रश्नांचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा तेही खात्री उत्तर क्रमांक चाळीस तुम्हाला बघा आम्ही एक मिनिटाचा वेळ वाचायला तुम्ही उत्तर वाचून घ्या राष्ट्रीय योग पाहणं म्हणजे चला मी वाचून दाखवते तुम्हाला उत्तर क्रमांक चाळीस बघा तुम्ही कधी रस्सी खेच हा खेळ खेळला आहात हा एक रंजक खेळ आहे रस्सी खेच हा खेळ खेळण्यासाठी तुम्हाला मोकळी जागा एक लांब व मजबूत रस्सी आणि दोन गटांची आवश्यकता असते खेळ तेव्हाच रंगतो जेव्हा दोन्ही गट एकसारख्या ताकदीचे असते दोन्ही गट एक आखली जाते, जो रेश, ओडला खेचला शेवटीच्या टोकाला घट्ट पकडून ठेवणे आणि सगळ्यांनी मिळून रस्सी खेचणे गरजेचे असते खेळण्याच्या जागेवरील दगड धोंडे बाजूला काढून टाकले पाहिजेत नाहीतर दुखपत होऊ शकते चला उत्तर क्रमांक पर्याय पर्याय बी एक रस्सी पर्याय सी एक खेळ पर्याय डी एक भांडल चला उत्तर टाकणार प्रश्न क्रमांक व उत्तर पर्याय टाका म्हणजे मला सुद्धा कळत तुझ्या प्रश्नाचे उत्तर टाकायचे बरोबर ओम सी उत्तर देतोय सी सी उत्तर दे प्रशांत सी उत्तर तर पहिला रस्सी खेच आहे ह्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बघा सोनुने सी उत्तर देते बघा पहिले पहिला उत्तर दिलेलं आहे तुम हा खेळ खेळ हा खेळ खेळला आहात बघा रस्सी हा एक खेळ आहे चला ज्यांनी ज्यांनी सी उत्तर दिले त्यांचं खूप खूप अभिनंदन कृष्णा सी उत्तर देतोय माने सी उत्तर देते चला पुढचा प्रश्न आहे तुमच्यासाठी प्रश्न दुसरा रस्ती खेच यात आपण पर्याय गुद्धे बघा गोरेसी उत्तर देते उत्तर देते सी उत्तर देते संदीप पांडव सी उत्तर देते चला दुसरा प्रश्न तुमच्यासाठी रस्य खेच यात आपण पर्याय ए गुद्दे मारतो पर्या बी लपंडा खेळतो पर्याय सी रस्सी ओढतो पर्यायडी फलदा व गोलंदाजी करतो बघा प्रश्नांची उत्तर येतोय प्रश्न विषयाचा ओम ची उत्तर येतोय भवर ची उत्तर येते यशस्वी ची उत्तर येते सोनोने ची कृष्णा ची उत्तर येतोय मोहन खाडे ची उत्तर दुसऱ्याचं

ओम तिसऱ्याचं शिव उत्तर देतोय यशस्वी शिवउत्तर देते प्रशांत श्री उत्तर देतोय कृष्णा श्री उत्तर देतोय चला उत्तर टाका खाडे श्री उत्तर देते सोनूने शिव उत्तर देते श्रीयोगशी उत्तर दोय घोरेसी उत्तर उत्तर सोनोने म्हणतात माझं नाव घ्या मॅडम सोनोने तुम्ही तुमचे आहे का नावाच आहे का ला म्हणजे तुमचं नाव तुम येत म्हणजे सोनोने सी उत्तर माने सी उत्तर चला प्रश्न तिसरा रस्तीच्या शेवटच्या टोकाला पकडून ठेवणाऱ्या गटातील खेळ सर्वात खेळा खेळाडू असतो बघा ह्याच योग्य योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सगळ्या ताकदीचा बघा आपल्याला गटातील सर्वात ताकदीचा सी उत्तर दिले त्यांचं अभिनंदन चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी प्रश्न चौथा जो गट मध्यक्षीच्या पलीकडे ओढला जातो तो गट पर्याय ए यशस्वी होतो पर्याय बी पराजित होतो पर्याय सी विजयी होतो पर्याय डी पुन्हा संधी मिळते देते त्याचं खूप खूप अभिनंदन उत्तर देतोय जसे श्री बी उत्तर देते श्री योग बी उत्तर देतोय प्रशांत बी उत्तर देतोय बी उत्तर देते मोहन खाडे बी उत्तर रेषेच्या पलीकडे ओढला जातो तो गट याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक किती बघायला दिलेले आहे आपल्याला बघा जो गट सोबत ओढला जाऊन रेषेच्या पलीकडे खेचला जातो तो, तो गट पराजित होतो बघा ज्यांनी त्यांनी उत्तर दिले त्यांचं खूप खूप अभिनंदन चला श्रीयोग श्री तुम नाहीस का कृष्णा चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी उत्तरावर शेवटचा प्रश्न बघा प्रश्न पाचवा संघटित शब्दाचा आशय आहे पर्याय ए एकत्र राहणे पर्याय बी भांडणे पर्याय सी ओढणे पर्याय डी विजयी होणे बघा गोरे बी उत्तर त्यांचं अभिनंदन गोरे तर माग पडलात ओम ए उत्तर देतोय प्रशांत देतोय कृष्णा ए उत्तर देतोय भव यश्री ए उत्तर देतोय सोनवणे उत्तर देते सलाम खाडे ए उत्तर श्रीयोग देते श्रीयोग बी उत्तर देते पाचव्याच श्रीयोग तू उत्तर नीट चला प्रश्न पाच पाचवा संघटित होणे शब्दाचा आशय आहे एकत्र राहणे ज्यांनी ज्यांनी ए उत्तर टाकले त्यांचं खूप खूप खुँ मनापासून अभिनंदन गोरे ए देते चला आजचा चाळीस उत्तर हे संपलेला आहे धन्यवाद आमच्या ग्रुपला म्हणजे आम्ही टाकलेल्या लिंक टेस्ट तुम्हाला सोडवता येतील आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा म्हणजे तुमच्या मित्रपरिवारांना व नातेवाईकांना सुद्धा या संधीचा फायदा घेता येईल आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा म्हणजे व्हॉट्सअपला डिलीट झालेली मेसेज तू सुद्धा तुम्हाला टेलिग्रामला बघता येईल बघा अमृता माने